मंडळी, सुलेखा तळवलकर या मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय आणि गुणी अभिनेत्री आहेत. सुलेखा यांनी आजवर अनेक सिनेमे आणि मालिकांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. सुलेखा यांचा यूट्यूबवरील दिल के करीब हा शो खूपच लोकप्रिय आहे. या शोमध्ये ते विविध गेस्टला बोलवून त्यांचा इंटरव्ह्यू घेत असतात. सुलेखा या सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात. आपल्या आयुष्यातील विविध अपडेट ते सोशल मीडियावर शेअर करत असतात. सुलेखा यांनी सोशल मीडियावर नुकतीच एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात त्यांनी लेकीच्या कामगिरीचं कौतुक केलं आहे. तर अभिनेत्रीच्या लेकीला कॉलेजमध्ये स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार मिळाला आहे. सलग 2 वर्ष सुलेखा यांची लेक टियाने कॉलेजमध्ये हा पुरस्कार पटकावला आहे. लेकीचा फोटो शेअर करून अभिनेत्री लिहिते, टिया, मला वाटते की मी सर्वात भाग्यवान आणि आनंदी आई आहे. कोणत्याही आईला स्वप्नवत वाटेल अशी मुलं मला देवाच्या आशीर्वादाने मिळाली आहेत. बाळा, तू स्वतःला ज्याप्रमाणे एक हुशार, सुंदर, मोहक आणि प्रतिभावान तरुणी म्हणून तयार केलं आहेस, हे कमाल आहे. तू अविश्वसनीय आहेस. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे बाळा. त्या पोस्टमध्ये सुलेखा असंही म्हणतात, हा पुरस्कार मिळाल्याबद्दल तुझं मनपूर्वक अभिनंदन. सलग 2 वर्षे स्टुडंट ऑफ the year, वा. तुझ्या आईला तुझा अभिमान वाटतो पिल्लू. देव तुला खूप आशीर्वाद देईल. अशीच भरारी घेत राहा आणि मला खात्री आहे की तू यशस्वी होशील. आईकडून तुला खूप खूप प्रेम. दरम्यान सुलेखाच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत लेकीचं अभिनंदन केलंय. तर सुलेखा तळवलकर यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या त्या मुरंबा या मालिकेत अभिनय करताना दिसत आहेत. तर सुलेखा तळवलकर यांच्या लेकीचं आपल्या चॅनलकडून सुद्धा खूप खूप अभिनंदन. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.